छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंतीला म्हणजे आज 17 मार्च 2025ला भिवंडीत पहिल्या शिवमंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालं. या मंदिराच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्याची गाथा ही शिवप्रेमींना नव्याने अनुभवता, जाणून घेता येणार आहे. त्यामुळे समस्त शिवप्रेमींनी या मंदिराला लगेचच भेट द्यावी असं आवाहन व्यवस्थापन समिती आणि अर्थातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा केलेले आहे. खरं तर या संपूर्ण मंदिराचं महात्म्य पाहता या मंदिराला तात्काळ तीर्थस्थळाचा दर्जा दिला जाईल अशी मोठी घोषणा सुद्धा devendra fadnavis आंनी आजच्या कार्यक्रमातून केली. मुळातच इतकं चर्चेत असलेलं हे मंदिर नेमकं आहे कसं, या शिवमंदिराची रचना कशी आहे, याच्या उभारणीसाठी नेमका किती खर्च झालाय आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती नेमकी कुणी साकारली आहे, याविषयीचे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, प्राप्त माहितीनुसार या मंदिराचा जो आराखडा आहे किंवा जी रूपरेषा आहे ती ह.भ.प. डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी साकारली आहे, यांनी आखली आहे अशी माहिती कळते. या मंदिरामध्ये गडकिल्ल्याशी साधर्म्य असणारे अनेक घटक हे विशेषतः समाविष्ट करण्यात आले. म्हणजे काय, तर आपण जेव्हा हे मंदिर पाहाल तेव्हा हे मंदिर आपल्याला एखाद्या गडासारखं, एखाद्या किल्ल्यासारखं दिसून येऊ शकतं. हे करण्यासाठी काही विशिष्ट घटकांचा समावेश करण्यात आलाय, जसं की या मंदिरामध्ये तब्बल 42 फुटांचं एक महाद्वार आहे, मंदिराला 5 कळस आहेत. याशिवाय टेहाळणीसाठीचा मार्ग, गोलाकार बुरुज, मंदिराच्या गाभाऱ्यावर असलेलं 42 फुटाचं सभामंडप, या सगळ्यामुळे हे मंदिर एखाद्या गडकिल्ल्याप्रमाणेच आपल्याला भासू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या मंदिरामध्ये असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. अयोध्येमध्ये राम मंदिरात प्रभू श्रीरामांची मूर्ती ज्या शिल्पकाराने साकारली त्यानेच म्हणजेच अरुण योगीराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची ही भिवंडीतल्या शिवमंदिरातली मूर्ती साकारलेली आहे असं कळतंय. या संपूर्ण मंदिराचं जे बांधकाम आहे ते दगडाच्या सहाय्याने झाल्याचं कळतं. या मंदिरामध्ये तटबंदीच्या आत तब्बल 36 विभाग आहेत आणि या 36 विभागांमधून छत्रपती शिवाजी महाराजांची इतिहास सांगणारी गौरवगाथा ही सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच या मंदिरामध्ये शिवप्रेमींना एक वेगळा आणि आजपर्यंत न जाणून घेतलेला इतिहास समजण्याची, जाणून घेण्याची, अनुभवण्याची संधी मिळू शकते. या मंदिराची जर आपण रचना पाहिली तर एकूण मंदिर हे 2500 चौरस फुटांवरती बांधण्यात आलेलं आहे. तर तटबंदीचा जो परिसर आहे तो मिळून तब्बल 5000 चौरस फूट अशी या मंदिराची रचना आहे. इतका परिसर या मंदिरासाठी समर्पित केलेला आहे. अर्थातच इतकं भव्य दिव्य मंदिर बांधलेलं आहे, त्यामुळे त्याचा खर्च सुद्धा भरपूर झाला असणार असं आपल्याही मनात आलं असेल.
तब्बल 7 ते 8 कोटी रुपयांच्या खर्चामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असं हे शिवमंदिर बांधण्यात आलेलं आहे. याचा जो एकूण खर्च आहे तो विशेषतः शिवकांती प्रतिष्ठानतर्फे आणि काही शिवप्रेमींनी दिलेल्या लोकवर्गणीतून सुद्धा करण्यात आलाय, अशी सध्या माहिती मिळते. स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या मंदिराचं आज उद्घाटन झालंय. या उद्घाटन प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कृतज्ञता व्यक्त करताना फडणवीसांनी नेमकं काय म्हटलं तेही आपण पाहूया.
आणि छत्रपती शिवराय असतील किंवा ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मोगली साम्राज्याने आमची जी मंदिरं त्या ठिकाणी तोडली होती त्या सगळ्या मंदिरांचा पुनर्निर्माण केला. आज त्या अहिल्यादेवींचेही 320 जन्मशताब्दी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही सगळी हे केवळ आमचे राजे नाहीत, ही आमची दैवत आहेत, ज्यांच्या विचारानेच आपण महाराष्ट्र घडवू शकतो, यांच्याच विचाराने आपण देश घडवू शकतो. आणि म्हणूनच आज आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपला प्रयत्न आहे छत्रपती शिवरायांचे जे 12 किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोकडनं मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी युनेस्कोमध्ये त्याचं नॉमिनेशन केलं आहे, त्याची प्रोसेस चाललेली आहे आणि त्यानंतर आमचे हे 12 किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी जातील. आपल्याला कल्पना आहे संगमेश्वरला ज्या ठिकाणी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी राजांना त्या ठिकाणी कपटानं अटक करण्यात आली, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, अशा प्रकारचे छत्रपती संभाजी राजे त्या संगमेश्वरचा वाडा देखील आता आपण त्या ठिकाणी विकासाकरता घेतो आहोत आणि त्याही ठिकाणी अतिशय चांगलं स्मारक हे छत्रपती संभाजी महाराजांचं आपण करणार आहोत. वडू आणि तुळापूरला तर आपण ते करतोच आहोत. आणि यासोबत उत्तर प्रदेशच्या सरकारला आम्ही विनंती केलेली आहे की आग्र्याला ज्या कोठीमध्ये छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी कैद केलं होतं तीही आम्हाला महाराष्ट्र सरकारला स्मारक म्हणून विकसित करण्याकरता आपण त्या ठिकाणी द्यावी आणि त्याकरताही बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे. आणि एवढंच नाही तर पानिपतला ज्या ठिकाणी मराठ्यांनी प्रचंड शौर्य दाखवलं होतं आणि पानिपतच्या लढाईनंतर 10 वर्षामध्ये महादजी शिंदेंनी पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा झेंडा लावला होता, त्या खऱ्या अर्थानं पानिपतलाही आपलं स्मारक व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्यालाही आता आपण जवळपास मान्यता दिलेली आहे आणि तिथेही आपण एक प्रकारचं स्मारक तयार करतोय. ही सगळी आपल्या वारशाची स्थळं आहेत, ही आपल्या प्रेरणेची स्थळं आहेत, ही स्थळं आहेत म्हणून आपल्यामध्ये स्वाभिमान आहे, म्हणून आपल्यामध्ये अभिमान आहे.
दरम्यान भिवंडीतल्या या शिवमंदिराची माहिती आपल्याला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. शिवप्रेमींसह हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. लवकरात लवकर या मंदिराला भेट सुद्धा द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.